तुम्ही भंडारा घ्या नंतर. हा, ते काही जण कीर्तन, आता आपल्याकडे मुंबई पुण्यात 7 ते 9 कीर्तन असतात आणि नंतर भंडारा असतो, भोजन. मग ते फोन करणारे लोकांना फार छान फोन करतात. 3 प्रकारचे लोक असतात. पहिला फोन येतो, कीर्तन सुरू झालं का? दुसरा फोन असतो, चाल संपली का? त्यांना ते नको असतो, GST पडतो. आणि तिसरा एक फोन असतो, कोणता माहिती? कीर्तन मोडलं का? मी एकाला म्हटलं, हो साप टिकऱ्या टिकऱ्या झाले, ये आता विठाला. मग जर देहूगाव होतं तर तुकोबाराय गेले कुठं? भंडाऱ्यावर. काय कारण? वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी,
तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मे ब्रह्मरस.